नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी खास गृहिणींसाठी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण तयार करणार आहोत साजूक तूप. तूप बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी तीन वाटी दुधाची साई घेतलेली आहे. साई आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. ही साई मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडीशी दाटसर झालेली आहे. ती आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती कढई मी गरम करून घेतलेली आहे. गरम कढईमध्ये संपूर्ण साई आपल्याला ओतून घ्यायची आहे. आज आपण काहीशा नवीन पद्धतीने तूप तयार करणार आहोत. ही साई आपल्याला हाय फ्लेमवरती पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे, म्हणजे दुधासारखी ही साई झाली पाहिजे. तोपर्यंत ही आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे व हाय फ्लेमवरती ही गरम करून घ्यायची. तूप तयार करण्याची आजची पद्धत मला माझ्या जाऊबाईंनी शिकवलेली आहे. त्यांनीही मला मस्त व इंटरेस्टिंग ट्रिक सांगितली आहे तूप तयार करण्यासाठी. झटपट तयार होतं, अतिशय कमी वेळ लागतो व गॅससुद्धा आपला बचत होतो व गृहिणींचा वेळसुद्धा नक्कीच बचत होतो. बोलता बोलता आपल्या साईला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बुडबुडे बघू शकता. गॅसची फ्लेम ही लो करायची व लो फ्लेम असतानाच पाच चमचे गव्हाचं पीठ मी ह्यामध्ये घालते. पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच मापाने तुम्ही घेऊ शकता. एक वाटी साईचं जर तुम्हाला तूप काढायचं असेल तर एक ते दीड चमचे गव्हाचं पीठ वापरायचं, म्हणजे व्यवस्थित असं तूप निघतं. साईमध्ये पीठ घातल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची व हाय फ्लेमवरती हे एकसारखं हलवत राहायचं आहे. हलवणं थांबवायचं नाही, नाहीतर साई आपल्या कढईच्या बुडाला चिटकू शकते. तूप बनवण्याची संपूर्ण प्रोसेस होत असताना गॅसची फ्लेम हाय करायची. लो फ्लेमवरती तूप निघत नाही. हाय फ्लेमवरतीच हे तूप आपल्याला काढून घ्यायचं आहे. व तुम्ही बघू शकता जसं जसं आपलं पीठ एकजीव होत आहे साईमध्ये तसं तसं छान असं तूप सुटायला सुरुवात होते कढईच्या बाजूला. तूप तयार करण्यासाठी अत्यंत कमी वेळ लागतो व नवीन कोणी तूप तयार करत असतील किंवा ज्यांना लोणी काढून तूप बनवता येत नसेल त्यांनी ही ट्रिक नक्कीच अंमलात आणली पाहिजे किंवा ही ट्रिक नक्कीच ट्राय केली पाहिजे. तूप तयार होत असताना साई आपण एकसारखे हलवून घेतली तर कढईच्या बुडाला चिटकत नाही व व्यवस्थित असं तूप तयार होतं. फक्त ही प्रोसेस करत असताना काळजीपूर्वक हे हलवायचं आहे. जसा जसा वेळ जातो तसं तसं साईचा कलर चेंज होतोय, तुम्ही बघू शकता. ब्राऊन कलरची साई व्हायला सुरुवात होते, म्हणजेच आपलं तूप व्यवस्थित असं तयार होत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही तूप काढत असाल तर लोणीपासून तयार होणारं तूप व अशा पद्धतीने तयार होणारं तूप खूप जास्त फरक असतो. अशा पद्धतीने तूप काढल्यामुळे तुपाची क्वांटिटी पण जास्त असते. साधारणतः पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता साईचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे व छान अशी तुपाला उकळीसुद्धा आलेली आहे. अशा पद्धतीची साई झाली की समजायचं आपलं व्यवस्थित असं तूप तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे व तूप आपलं थंड करून घ्यायचं आहे.
तयार केलेलं तूप पूर्णपणे थंड झाल्यानंतर गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. छान असं घरगुती तूप आपलं बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली व आजची आपली तूप बनवण्याची ट्रिक कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. ही ट्रिक तुमच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करा व तुमचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आजची आपली युजफुल रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त गृहिणींना शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्तशा व नवीन रेसिपीबरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.